खासदार उन्मेष पाटलांनी ठाकरेंचं शिवबंधन बांधल्यानंतर त्यांच्या जळगावच्या संपर्क कार्यालयातील भाजपचं बॅनर आणि चिन्ह हटवण्यात आलं. उन्मेष पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून हे बॅनर आणि चिन्ह हटवण्याचं काम सुरू आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांची दुसरी यादी आज जाहीर होण्याची शक्यता आहे. सातारा, माढा, रावेर, भिवंडी आणि बीड या 5 जागांवर उमेदवार जाहीर होऊ शकतात. मवियामध्ये 10 जागा शरद पवार पक्षाच्या वाट्याला आल्या, त्यातील पहिल्या 5 जागा आधीच जाहीर करण्यात आल्या आहेत. रामटेकमधून लोकसभा उमेदवारी अर्ज रद्द झाल्यानंतर रश्मी बर्वेंना आणखी एक धक्का बसलाय. जात वैधता प्रमाणपत्र रद्द झाल्यानं रश्मी बर्वेंचं जिल्हा परिषद सदस्यत्वही रद्द झालंय. विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी यांनी बर्वेंचं जिल्हा परिषद सदस्यत्व रद्द करण्याबाबत आदेश काढलेत.
शिवाजीराव काळगे साहेब
महाविकास आघाडीचे लातूरचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी धोक्यात येण्याची शक्यता आहे.
त्यांचा जो
काळगे अनुसूचित जातीत येत नसल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नरसिंग उदगीरकर यांनी केला.
अंकुलगा गावचा शेतकऱ्याचा एक मुलगा आहे.
याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. दिंडोरी मतदारसंघात महाविकास आघाडीत मोठा ट्विस्ट आलाय. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या माकपनं बंड करत खासदारकीसाठी उमेदवार देण्याचं ठरवलंय. त्यामुळे जेपी गावत यांनी स्वामी शांतिगिरींची भेट घेत आपल्या प्रचाराला सुरुवात केली. किरण सामंत यांनी निवडणुकीतून माघार घेतल्याची पोस्ट शिंदेंना त्रास होऊ नये म्हणून केल्याचं मंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलं. मात्र सिंधुदुर्ग रत्नागिरीची जागा ही शिवसेनेचीच असून 2 ते 2.5 लाख मतांनी आमचा विजय होऊ शकतो असा दावा सामंतांनी केला आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरीत नारायण राणे विरुद्ध विनायक राऊतच सामना पाहिजे, आम्ही या सामन्याचं स्वागत करू अशी प्रतिक्रिया देत संजय राऊतांनी राणेंना डिवचले. विनायक राऊतांचा विक्रमी मतांनी विजय होईल असा दावा राऊतांनी केलाय. केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी धमकी दिल्यामुळे सिंधुदुर्ग रत्नागिरीतून किरण सामंतांनी माघार घेतल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केलाय. मात्र अशा धमक्यांना जनता भीक घालणार नाही असं सांगत ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असं सुतोवाच देखील नाईक यांनी केलंय. वर्ध्यात महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महायुतीकडून भव्य रॅली काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत रामदास तडस यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. हिंगोलीत महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश आष्टीकरांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, संपर्क प्रमुख बबनराव थोरात आणि ज्योती ठाकरेंसह अनेक आजी माजी आमदार उपस्थित होते. भाजपनं अभिनेत्री कंगना राणौतला हिमाचल प्रदेशातील मंडी लोकसभेसाठी रिंगणात उतरवलंय. उमेदवारी जाहीर झाल्यापासून कंगनानं प्रचाराचा धडाका लावलाय. महूनागमध्ये कंगनानं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. माजी मंत्री एकनाथ खडसे पुन्हा स्वगृही परतणार असल्याच्या चर्चेवर खडसेंनीच प्रतिक्रिया दिली आहे. भाजप प्रवेशाच्या बातम्यांमध्ये काही तथ्य नाही असं खडसेंनी म्हटलं. मात्र तुर्तास तरी माझा भाजप प्रवेश नाही असं सांगत भाजपसोबत जवळीक साधली जात असल्याची चर्चा होतीये.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात धाव घेतली. अजित पवार घड्याळ चिन्हाचा वापर करतायत. कोर्टाच्या आदेशाचं पालन अजित पवार गट करत नसल्याचा आरोप शरद पवार पक्षानं केलाय. त्याविरोधात शरद पवार पक्षानं कोर्टात धाव घेतली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनंत गीते यांनी सुनील तटकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. सुनील तटकरेंनी बॅरिस्टर अंतुले, शरद पवार आणि जयंत पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसल्याची टीका त्यांनी केली. विश्वासघातकी माणसाला मतदान करणार का असा सवालही गीतेंनी केला आहे. चंद्रपुरात रोहित पवारांनी सुधीर मुनगंटीवारांना तिकीट नाकारण्याच्या मुद्द्यावरून चिमटा काढला.
पण तरीही या मंच.
त्यांना खासदारकीचं तिकीट नको आहे तर त्यांनी काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकरांना पाठिंबा द्यावा असा टोला त्यांनी लगावला. चंद्रपूर दौऱ्यावर असताना एक इफ्तार पार्टीमध्ये त्यांनी ही खोचक टीका केली.